पाडळसरे धरण भेटीचे निमंत्रणही दिले. लवकरच सदर प्रकल्पाला आपण भेट देऊ अशी ग्वाही जलशक्ती मंत्री पाटील यांनी यावेळी खासदार आणि आमदार यांना दिले. अमळनेर तालुक्यातील पातोंडा गाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे सखोल भागातील वस्त्यांमध्ये पाणी शिरून अनेक गरीब कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शासनाकडून मदत मिळण्यास विलंब होत असल्याने रोटरी क्लब अमळनेर व रोट्रॅक्ट क्लब अमळनेर यांनी तातडीने धाव घेत या आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात दिला आहे. यात अन्नधान्य, ब्लँकेट्स, कपडे व जीवनावश्यक वस्तू वितरित करण्यात आल्या. डॉक्टर राहुल मुठ्ठे, ऋषभ पारख, राजेश बेदमुथा, नितीश कोचर, हितेश बितराई, कुशल जैन, फलेश बोथरा यांच्यासह सदस्यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून मदत कार्य यशस्वी केले. अमळनेर मतदारसंघात.